नमस्कार मित्रांनो, मी शुभम महालक्ष्मी मेडिकल चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो आणि आज आपण एक महत्त्वाच्या जंत निर्मूलन करणाऱ्या एखाद्या औषधाबद्दल बोलूया. आजचा प्रोडक्ट आहे ZYCLOZ LIQUID. ZYCLOZ या नावाने या औषधाचे तुम्हाला इंजेक्शन, बोलस म्हणजे की गोळ्या आणि ओरली औषध म्हणजे प्यायला पाजण्यासाठी जे औषध तुम्हाला बघायला मिळेल. त्यापैकी आज आपण एक ओरली औषधबद्दल बोलणार आहोत. त्यातला उपयोग बघायचा झाला तर ZYCLOZ हे लिक्विड जनावरांना जळजळ आणि वेदनाशामक म्हणून वापरणारे एक शक्तिशाली औषध आहे. ZYCLOZ तुम्हाला एफ डी ए मंजूर एक ओव्हर the counter औषध बघायला मिळेल. ZYCLOZ हे जनावरांच्या हाडासाठी वापरले जाणारे एक वेदनाशामक औषध आहे आणि जनावरांचा संधिवात पूर्णपणे दूर करू शकतो. तुम्ही वापरल्यानंतर ह्याचा उपयोग तुम्हाला समजून येईल. ZYCLOZ हे जनावरांची सर्दी येणे, नाक गळते अशा वेळी वापरू शकता. जनावरांना शिंका येणे वारंवार अशा टायमाला बी तुम्ही ZYCLOZ वापरू शकता. धनगर समाजामध्ये आपल्याला शेळ्यांना जास्तीत जास्त शिंका येणे ही तक्रार जाणवते. अशा वेळी तुम्ही ZYCLOZ हे लिक्विड ओरली देऊ शकता. शेळ्यांमध्ये तुम्हाला तापाचे प्रमाण दिसून येईल, आढळते जास्त करून, त्यावेळी पण तुम्ही ZYCLOZ वापरू शकताय. ZYCLOZचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे की जनावरांना सारखा होणारा आजार म्हणजे की जंत. जंताचं कोणतेही औषध कोणत्याही जनावराला पोटातील जंत निर्मूलन करण्यासाठी तुम्ही ZYCLOZ हे लिक्विड वापरू शकताय. आणि जनावर मालकांना आणि शेळी पालन करणाऱ्यांना तुम्हाला एक सांगायची इच्छा आहे की जंत निर्मूलन हे सहा महिन्याला, दर सहा महिन्याला तुम्ही केले पाहिजे. जास्त जंत असतील तर तीन महिन्याला जरी केलं तरी चालते. गाभणसाठी वेगळे औषध मिळते, विचारून मेडिकलमध्ये घ्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्या. आणि हे औषध शेळ्या आणि मेंढ्या यांच्यात जंतासाठी वापरणारे सर्वात जास्त औषध आहे, म्हणजे की समजू शकताय किती उपयोग ह्याचा फायदेशीर ठरतो. जंत निर्मूलन केल्याने जनावरांच्या पोटातील संपूर्ण जंत बाहेर पडतात आणि चारा खाण्यास वाढ होते. जनावरांची यामुळे तब्येत होते, का तर चारा आणि वैरण खाद्य औषधे खाण्यास वाढ होते, म्हणून जनावरांची तब्येत वाढण्यात मदत होते. त्यामुळे नक्की तुम्ही लक्षात ठेवा जंत निर्मूलन किती फायदेशीर आहे. या ZYCLOZ लिक्विडमध्ये तुम्हाला बघायला मिळेल क्लॉसेंटेल औषध. हे औषध तुम्हाला बघायला मिळतं या औषधामध्ये. या ZYCLOZमध्ये क्लॉसेंटल दीडशे एम जी तुम्हाला बघायला मिळेल प्रत्येकी एक एम एल मागे. ZYCLOZ लिक्विडचा वापर करणार असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्या जनावराला त्याच्या डोसप्रमाणे डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावे. आणि तुमची काही शंका असू दे, आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्ही विचारलं तरी चालते. आणि याचा वापर म्हणजे की समजा आपलं गाय असेल, म्हैस असेल किंवा शेळी असेल, मेंढी असेल, याचा वापर करायचा झालं तर त्याच्या वजनावरती अवलंबून आहे, म्हणजे की दहा किलोसाठी एक एम एल. तुमची जर मेंढी असेल, तिचं वजन वीस किलो आहे तर किती घालाल? दोन एम एल. एक एम एल दहा किलोसाठी वापरले जाते, तर वीस किलो आहे म्हणजे की दोन एम एल. असं ह्यावरून तुम्ही लक्षात घ्या. जर जनावर कालवड किंवा रेडी किंवा कालवड असेल तर पन्नास किलोचे पाच एम एल येणार. ह्या पद्धतीने मापानुसार घालायचं आहे. आपल्या चॅनलवर याच माहितीसारखी अशी भरपूर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणून चॅनलला खाली सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन दाबायचं, म्हणजे की नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला पहिला बघायला मिळणार आहे. आणि ह्या व्हिडिओसाठी व्हिडिओला खाली लाईक करायचं आहे, कारण माहिती तुम्हाला चांगली भेटली मला माहिती आहे. आणि काही शंका असू दे व्हॉट्सअपवरती विचारू शकताय, कॉल करू नका, व्हॉट्सअपवरती विचारा, काही शंका असू दे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.